भाऊंना विनंती करतो की त्यांनी सुद्धा खेळाडूंच्या परिचयासाठी मैदानावर यावं. विरुद्ध वर्धा जिल्हा
कोण मागते?
दोन्ही संघांच्या परिचयासाठी या ठिकाणी प्राध्यापक डॉक्टर गजानन पैकट सर, त्याचप्रमाणे वैभव भोपळे, विशालजी खंडारे, प्रशिक्षक आणि ऑफिशियल यांना विनंती आहे की त्यांनी सर्व ऑफिशियल त्यांना विनंती आहे की खेळाडूंसोबत प्रशिक्षक आणि व्यवस्थापक यांनीच मैदानावर मैदानाच्या आतमध्ये स्थानापन्न व्हावं.
कॉल कोण करते? कॉल हा करा, कॉल करा.
बाकी सर्वांनी प्रेक्षक गॅलरीमध्ये बसून या सामन्यांचा आनंद घ्यावा. बुलढाणा जिल्हा महिला संघाचा परिचय या ठिकाणी मान्यवर करून घेत आहेत. ज्यांनी या उद्घाटन सोहळ्याचं सूत्रसंचालन केलं असे बुलढाण्याचे पहिले राष्ट्रीय सब ज्युनियर खेळाडू गजानन धांडे, त्याचप्रमाणे उद्घाटन सामन्यात या स्पर्धेचे आयोजक आदिती चषक आदरणीय सुरेशजी देवकर सर, इतर सर्व मान्यवर, सर्व खेळाडू आहेत, आजी माजी या सर्वांना परिचय करून देत आहेत.
सामना सुरू करा पंच, सामना सुरू करा.
या स्पर्धेचे आयोजक बुलढाणा जिल्हा सचिव आदरणीय छत्रपती अवार्डी टी एस सोर सर, त्याचप्रमाणे या स्पर्धेला ज्या सामना लवकरात लवकर सुरू करावा.
हॅलो सरपंच, मैदान क्रमांक एक चे सरपंच मोरे सरांशी संपर्क साधतील. मैदान क्रमांक एक चे सरपंच, मैदान क्रमांक एक वर सरपंच मोरे सरांशी संपर्क साधा.
सरचा एक माझा स्वतंत्र फोटो घे.
मुली विभागात हॅलो, चंद्रपूर जिल्हा
पूर्व टोटल माहिती ना.
हॅलो, गर्ल्स संघाचे व्यवस्थापक, चंद्रपूर जिल्हा मुलीचे व्यवस्थापक लवकर इथे.